नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, देशातील करोडो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी, करोडो कर्मचाऱ्यांसाठी येणार मोठा निर्णय. जाणून घ्या कोणता निर्णय येणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतीय निवृत्ती वेतन व्यवस्थेत विरोधी पक्ष आणि केंद्र सरकार यांच्यात खोल विभाजन रेषा आहे, विशेषतः पेन्शन योजनांबाबत. विरोधकांनी जुन्या पेन्शन योजनेला म्हणजे ओ पी एस ला दीर्घकाळ पाठिंबा दिला आहे, तर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना चांगली पेन्शन देण्यासाठी राष्ट्रीय पेन्शन योजनेत म्हणजे एन पी एस मध्ये सुधारणा करण्यावर भर दिला आहे. सरकार या संदर्भात काही महत्त्वाच्या घोषणा करू शकते, ज्यामध्ये एन पी एस अंतर्गत हमी परताव्याचा समावेश असू शकतो. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार या बदलाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन मिळण्याची शक्यता आहे. O P S N P S एक सखोल विश्लेषण. मित्रांनो, जुनी पेन्शन योजना जी एक परिभाषित लाभ योजना आहे, कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून मिळते, कोणत्याही वैयक्तिक योगदानाशिवाय. दुसरीकडे एन पी एस एक परिभाषित योगदान योजना आहे, येथे कर्मचारी आणि सरकार दोघेही गुंतवणूक करतात आणि परतावा बाजाराच्या कामगिरीवर अवलंबून असतो. सरकारी धोरणांमध्ये नवीन दिशा. मित्रांनो, सध्याच्या मोदी सरकारने ओ पी एस परत करण्याला समर्थन दिलेले नाही, परंतु त्याऐवजी एन पी एस अधिक आकर्षक आणि फायदेशीर बनवण्याच्या दिशेने काम केले आहे. दोन हजार तेवीस मध्ये वित्त सचिव टी व्ही सोमनाथ यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीचा हा मुख्य उद्देश होता. या समितीने आंतरराष्ट्रीय पद्धतीचा आणि आंध्र प्रदेश सरकारच्या पेन्शन धोरणाचा अवलंब अभ्यास केला आहे, जेणेकरून एन पी एस मध्ये हमी परताव्याची शक्यता वाढवण्यात येईल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून मिळण्याच्या शक्यतेसह एन पी एस मध्ये महत्त्वाच्या सुधारणांची घोषणा सरकारकडून अपेक्षित आहे. हे पाऊल कर्मचाऱ्यांची भविष्यातील आर्थिक सुरक्षा केवळ मजबूत करणार नाही, तर पेन्शन प्रणाली अधिक स्पर्धात्मक आणि न्याय्य होईल याची देखील खात्री करेल. सरकार आणि विरोधक यांच्यात तणाव. मित्रांनो, विरोधी पक्षांच्या अनेक राज्य सरकारांनी ओ पी एस पुन्हा लागू करण्याच्या दिशेने पावले उचललेले आहेत, ज्यामुळे केंद्र आणि राज्यांमधील राजकीय फूट ठळक झाली आहे. या विभागांचा कसा परिणाम आणि सरकारच्या सुधारणा विरोधी पक्षांच्या चिंता दूर करू शकतील का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.